उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली, पण त्यानंतर मुंबई काँग्रेसमध्येच मोठी घडामोड पाहायला मिळत आहे. काँग्रेसमधले बडे नेते, स्टार प्रचारक naseem khan यांनी माध्यमांसमोर येत आपली नाराजी उघड उघड बोलून दाखवली आहे. शिवाय त्यांनी आपला स्टार प्रचारक पदाचा राजीनामाही दिला आहे. त्यामुळे उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेस पक्षातलं अंतर्गत राजकारण कसं तापलंय हे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या दोन मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात हे उतरणार आहेत. हा असा लोकसभा मतदारसंघ आहे जिथं काँग्रेसने यंदा मुंबई शहर काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना संधी दिली आहे आणि त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पण वर्षा गायकवाड यांची उमेदवारी मुंबई काँग्रेस अंतर्गत नेत्यांनाच रुचलेली दिसत नाही. त्यातूनच naseem khan यांची नाराजी आता उघड उघड समोर आली आहे आणि naseem khan यांनी आपल्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता उत्तर मध्य मुंबईतून भाजप काँग्रेस विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगण्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. कारण उत्तर मुंबई मुंबईतून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपही वेगानं सूत्र हलवत असल्याची माहिती आहे. त्यातच आता दोन टर्म निवडणूक आलेल्या Poonam महाजनांचं तिकीट भाजपकडून कापलं जाण्याची शक्यता आहे आणि पक्षाचा तसा विचार असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे Poonam mahajan यांच्याऐवजी आशिष शेलार, parag alavani यांच्या नावावरती भाजपमध्ये तरी चर्चा अडकली आहे. मात्र वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीनंतर हे चित्र बदललेलं आहे. कारण काँग्रेससाठी तुलनेनं सुरक्षित असलेल्या या मतदारसंघातून काँग्रेसकडून आणखीन चार जण इच्छुक होते. ते म्हणजे सुरेश शेट्टी हे माजी आरोग्यमंत्री आहेत, naseem khan हा काँग्रेसचा मुस्लिम चेहरा म्हणून प्रसिद्ध आहे, तर bhai jagtap हे मुंबईचे माजी काँग्रेस अध्यक्ष आहेत, तसंच विधान परिषद आमदार होते. तर संजय निरुपम काँग्रेसकडून आता त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे चारही जण या मतदारसंघाशी संबंधित असून त्यांचं वास्तव्य याच भागात आहे. यापैकी संजय निरुपम यांची काँग्रेसमधून आता हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीकडून संजय निरुपमांना निवडणुकीच्या रिंगणात उतरलं जाऊ शकतं आणि इथं काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशी लढत रंगवली जाऊ शकते. तर वर्षा गायकवाड यांना उमेदवारी नेमकी का देण्यात आली? तर वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड हे दोन हजार चार मध्ये उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून निवडून आले होते. या मतदारसंघात दलित अल्पसंख्याक समाजातील मतदारांची संख्या हा मतदारसंघ काँग्रेससाठी सुरक्षित मानला जातो. त्यामुळे वर्षा गायकवाड यांनी या मतदारसंघावरती डावा ठोकल्याची माहिती होती. तर गायकवाडांना उमेदवारी तर नसीम खानांची नाराजी ओढून घेण्यात आली आहे. तर राज्यात चार वेळा मंत्री आणि आमदार राहिलेले naseem khan हे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण काँग्रेस पक्षानं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली. तरी मला लोकसभेची उमेदवारी दिली जाईल असं राज्याच्या नेतृत्वाने सांगितलं होतं, असा दावाही naseem khan यांनी केला आहे. त्यामुळे नाराज झालेल्या naseem khan यांनी स्टार प्रचारक पदाचा आणि प्रचार समितीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. यावेळी त्यांनी आपण आता लोकसभेच्या पुढील टप्प्यातील प्रचारात सहभागी होणार नसल्याचं म्हटलंय. तर सत्तावीस एप्रिलला पत्रकार परिषद घेत naseem khan यांनी पत्रात मांडलेल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. यावेळी राज्यातील बऱ्याच लोकसभा मतदारसंघात तीस ते पस्तीस टक्के मुस्लिम मतदार आहेत, तर काँग्रेसला त्यांची मते हवी असतात, पण त्यांना उमेदवारी का नाही असा सवाल naseem khan यांनी उपस्थित केला आहे. तर राज्यातील अनेक मुस्लिम संघटना, नेते आणि पक्षातील कार्यकर्ते यांना अपेक्षा होती की काँग्रेस पक्ष तरी निदान एखादा मुस्लिम नेत्याला उमेदवारी देईल, पण दुर्दैवाने काँग्रेसनेही उमेदवारी दिलेली नाही, अशी खंतही naseem khan यांनी यावेळेस बोलून दाखवली. दरम्यान naseem khan यांची नाराजी समोर येताच एम I एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी naseem khan यांना लोकसभा निवडणुकीसाठी खुली ऑफर देऊन टाकली. यावर तुम्ही एम I am मध्ये प्रवेश करणार का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता त्यावरती एम I एमने माझ्यासाठी सहानुभूती दर्शवली, याबाबत मी त्यांचा आभार मानतो, मला याबाबत कुठलंही भाष्य करायचं नाही असे म्हणत naseem khan यांनी एम I एमच्या ऑफरवरती बोलणं आत्ता तरी टाळले. त्यामुळे आता मुंबई काँग्रेसमध्ये झालेली ही मोठी घडामोड येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तारक आणि महाविकास आघाडीला मारक ठरणार का? त्यामध्ये आता वर्षा गायकवाड यांनी naseem khan यांची जाऊन भेट घेतली आहे. त्यामुळे त्यांची नाराजी दूर होणार की त्यांची नाराजी ही भाजपसाठी महत्त्वाची ठरणार? तुम्हाला काय वाटतं याबाबत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.